हॅलो, नमस्कार सर्वांना, कशा सर्वजण? तर आज आहे 11 ऑक्टोंबर आणि माझ्या मुलाचा बर्थडे म्हणजे वीरचा बर्थडे आहे आज. तर त्याच्यासाठी आम्ही खामगावला आलेलो आहे 2-3 दिवसापासून. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि इकडं बघा, तुम्हाला रेड पडदा दिसत असेल मागे. तर इथंच डेकोरेशन वगैरे करायचं आहे मला हॉलमध्ये. तर बऱ्यापैकी कामं माझे आवरून झालेले आहेत आणि इथे आम्हाला सेलिब्रेशन करायचं आहे. हा पडदा लावलेला आहे इथे या भिंतीवरती. तर सर्व झाल्यावरती मी तुमच्यासोबत शेअर करतेच कसं काय बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे, काय करणार आहे, डेकोरेशन कसं करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला भेटूयात.
तर इथे मी सर्व कामं आवरून घेत होते पटापट, कारण की 6 वाजताचा टाईम सांगितला होता आणि ऑलरेडी 5:30 वाजलेले होते आणि पटपट सर्व झाडून वगैरे घेतलं होतं. ऑलमोस्ट सर्वच झालेलंच होतं, फक्त इथे बलून्स आणि हॅपी बर्थडेचं जे स्टिकर होतं ते लावायचं होतं. तर इथे मी घरं पुसून घेत होती आणि वीरला पण जेवायला द्यायचं होतं. तर घरं पुसून घेतले, वीरला जेवायला दिलं, नंतर लगेच डेकोरेशन करून घेतलं. मिस्टरांनीच केलं होतं बलून वगैरे लावून ते. नंतर आम्ही तयारी करून मग छान बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही पुढे बघा.
तुम्ही फोटो काढा, फोटो काढा.
तर इथे सर्वांनी औक्षण वगैरे करून घेतलं आणि फोटोशूट वगैरे आधी करून घेतलेले होते. आणि वीरच्या आवडीचं म्हणजे वीरला ना माशा अँड the bear हे कार्टून खूप जास्त आवडते. तर माशा आणि बिअरचं असं फोटो केक मागवलेला होता आम्ही. आणि असं काही बर्थडेचं छोटंसं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. मुलं भरपूर होते. ते आता कॅमेऱ्यामध्ये काही कॅप्चर झालेले आहेत, काही नाही झाले, तर ते दाखवील मी थोड्या वेळाने जसं झाले तसं. तर असं सर्वांचं फोटोशूट चालू होतं एका एकाचं.
दे ना. ओय.
तो दादा तुला पाहायला गेलता आता घरातच आहेस तू.
तू चिल्लर नाही.
चला ये रे.
हा
सिनियर सिटीजन ये ना.
गीतू भैया तुला पाहायला गेलता, घरात आहे का तू म्हणून.
ये रे.
घरात नव्हतास ना.
अरे चिल्लर
लय थाकतात का तू?
जा रे अथर्व.
जा श्रावणी म्हणा, जा जा श्रावणी.
ते मला नाही त्याचे नाव.
दादा जोड जा मग, दादा
अरे तुम्ही जेव्हा मोठे असाल ना तेव्हाच तुम्हाला फोटो आठवेल.
अरे फोटो आमच्या घरी एवढे लहान, माझ्या मामाची मुलं एवढे लहान लहान, कालच फोटो टाकले त्याचे आम्ही.
तू पण उभी राहा ना.
श्रावणी उठते की नाही?
श्रावणी ना मस्त आहे पोरगी.
हा.
अर्धे दबले मागे.
कोण कोण दिसते?
तो नाही दिसत मागचा.
हा, आली आली पुढे, आली आली.
हा का? हा, मी.
हा, मिष्टीची मैत्रीण आहे श्रावणी.
स्नेहा, तू बाजूला सरक.
हा, तू असं इकडे थोडस हे इकडचे दिसतात का सगळे?
माय आमची शर्वरी बी खूप खेळते तिच्यासोबत.
तूच नाही दिसत आहे.
मला मी नाही दिसायचे.
नाही, आम्ही नको येऊ देऊ, तेच येऊ दे ना फक्त.
नाही, आम्ही आलोच नाही म्हणजे म्हटलं तिकडचे येतात का?
चालेल.
हा ते लाईन मध्येच उभे राहिले सगळे म्हणून म्हटलं येतात.
हो हो हो.
0.5 करा.
कोण आला?
होतील ना.
हा, दीदीला.
मम्मी. आनंद दादा.
वीरचा बी. हा? काय आहे? काय आहे? बी. वीरचा बी आवडीचा आहे ना? हा, छान आहे का? त्याला आवडते हे कार्टून. हे कार्टून आवडते त्याला.
2च मिनिटं फक्त आता.
यांना टिक्का लावून घेऊ का मी तोपर्यंत?
कोणाला टिक्का काय दुसऱ्याला कोणा कोणाला टिक्का लावत असतो?
लेकरांना लेकरांना लावत असतात.
बस तू दीदीकडे बस.
बस ना बेटा.
एका साईडला बसू दे वीरला.
इथे बस इथे.
समोर ये.
बस तू बेटा. तुझ्या दादाला चेअर देतो लागेल.
नाही नाही, राहू दे ना.
चाकू पकडून ठेवा आता. हा हा.
सरक बाई दीदी, एक मिनिट.
लवकर लवकर
दोघे मिळून काढा ना फोटो.
लवकर राहू देऊ अरे बोलू.
हा.
थांबा थांबा, दोघांना.
क्रॉस लाव, क्रॉस.
दोघांचा काढा.
इकडून लाव.
हा.
हा, हे दोघं राहिले.
लवकर.
अरे खाली उतर.
नाही ना.
हा बरं, बसला तिच्या मागची.
घ्यायचं ना, चालू करायचं? इकडून नको उडू फक्त केकवर.
केकवर ना उडू.
आणि आग विझल्यानंतर, सगळी आग विझल्यानंतर.
तुम्हीच करता ना. हा, ते अंगावर उडते ना.
तिला हवा लागते तिला.
हे बाय केक.
लाव वीर.
ते जळत असल्यावर.
दोघांच्या अंगावर.
अरे तू रुमाल दे रे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Veer. Happy birthday to you. Happy birthday to you.
तिच्या ह्याच्यावर पाहा ना, डॉलची डॉल दिसेल ती. ते पिवळ्या ड्रेसमध्ये.
बाबू.
ते कोणाचे?
सत्तावन्न.
ते किरण दादा.
दादू बस, ती लहान आहे रे, ती सांग.
वाव, श्रावणी तर मस्त आहे.
ते डॉलर दिसून राहिली.
इकडचे मुलं राहिले.
नको.
ए, याला पुस, ड्रेसाला पुसू. वीर, याला पुस हात.
चांगली पोरगं आहे.
ए, वीर, ते डॉल झाली. ते डॉल झाली.
ते डॉलर.
हा. ते वाटलं पाहिजे ना आपल्या अंगावर.
बोलू शकत राहिले, बोलू.
सर्व त्याचा विचार.
थांब रे, थांब रे.
बस.
ठीक आहे, मा शर्ट नको खाऊ ना, थांब ना, हे आहे ना खायला घे.
त्याचा हात कसा आहे?
बोलू, फोटो काढ. अरे.
थांबा, इकडे
थोडासा एक.
हा बस.
बस इथं.
साडी छान वाटते.
इथं ठेव बेटा.
पण ते कार्यक्रमाला चांगलं.
अरे का रे वीर, टोपी नाही घातली का रे?
ते टोपी घाल.
तर केक कटिंग झालं आणि नंतर मुलांना नाश्ता वगैरे दिला आणि नाश्त्यामध्ये नूडल्स आणि जलेबी ठेवली होती आणि खूप जास्त एन्जॉय केलं मुलांनी काल बर्थडे वगैरे. आणि वीरला आणि मिष्टीला तर खूपच मज्जा आली, कारण की मिष्टीचा बर्थडे जो होता तो शॉर्टकटमध्येच झाला, घरातल्या घरातच झाला. काही जास्त मुलं नव्हते. आम्ही जास्त मुलांच्या हिशोबाने सेलिब्रेशनचं तर तयारी केली होती, पण इथे मुलंच नाही आहे अशी जास्त आणि ओळखी पण नाही आहे. तर काही मुलं घरी नव्हते, काही कुठं गेलेले होते, तर कोणी आलं नाही असं झालं होतं. तर वीरचा बड्डे मग आम्ही खामगावला करण्याचं ठरवलं. म्हटलं खामगावला सर्वच येतात आणि आमच्या गल्लीत तर भरपूरच मुलं आहेत, जवळपास 50 जणं झाले होते, लहान मोठे सर्व मिळून भरपूर मुलं होते. तर असा झाला वीरचा दुसरा बर्थडे, म्हणजे वीर 2 वर्षाचा झालेला आहे. बघता बघता 2 वर्षाचा झाला वीर. आणि लास्ट इयरचा बर्थडे वीरचा गोवामध्ये झाला होता. आम्ही तिकडे गेलो होतो, तर ते एक आठवण राहील त्याची आता. फर्स्ट बर्थडे त्याचा गोवामध्ये. तर सर्वात आधी मुलांना दिलेलं होतं नूडल्स, जे नाश्ता आहे ते मुलांनी खाल्लं आणि नंतर मुलं गेल्यानंतर मोठ्यांनी घेतलं. तर खूप मस्त मजा आली आणि काहीतरी असं केलं की थोडंसं बोलणं वगैरे होते आणि छान मज्जा पण येते. मुलांना तर खूप मस्त मजा वाटली. तर असा झाला वीरचा बर्थडे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो मोठी देवी म्हणजे खामगावला. आता मोठी देवी बसलेली आहे, तर मोठी देवीच्या दर्शनाला आलेलो होतो. आणि गर्दी बघा तुम्ही, एवढी गर्दी होती की आतमध्ये आम्ही गेलोच नाही, बाहेरूनच मग नमस्कार करून परत आलो. तर तिथे आम्हाला दिसल्या होत्या निर्मला आजी. तर मग नंतर आम्ही त्यांच्यासोबत फोटोज वगैरे काढले, त्यांचं दर्शन घेतलं. त्या ना इन्स्टाला वगैरे फेमस आहेत तशा, तर त्यांच्यासोबतचे जे फोटो वगैरे काढलेले आहेत ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.